माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये प्रत्येक इंच जमीन ही हिंदू समाजाची होती, आहे आणि राहणार. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे अजमेर दर्गावर शिवमंदिर असल्याचा दावा हा माननीय न्यायालयाने मान्य केलेला आहे आणि त्या दिशेने चौकशी सुरू केलेली आहे. हे अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. शेवटी जो हिंदूंचं होतं ते हिंदूंना मिळालंच पाहिजे आणि लवकरच ह्या देशातली प्रत्येक भूमीवर अधिकार हा हिंदूंचाच असणार हे मी विश्वासाने सांगू शकतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.